शिवजन्म उत्सव सोहळ्यानिमित्त ahmednagar शहरातील बोलेगाव संभाजीनगर या ठिकाणी माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास समाजाला प्रेरणा देणारा असून त्याची माहिती युवा पिढीला व्हावी यासाठी पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करणं गरजेचं आहे. राजमाता जिजाऊ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवण्याचं काम केलं तरी त्यांचा आदर्श अंगीकारून आपल्या महिलांनी कुटुंबातील मुलामुलींना संस्काराचे धडे द्यावे. छत्रपती शिवाजी महाराज यांनी महिलांना समाजात मानाचं स्थान मिळावं, त्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी यासाठी विशेष कार्य केलं होतं. स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी विकास कामांसोबतच सामाजिक प्रश्न हाती घेऊन ते सोडवण्याचं काम केलं असल्यामुळेच त्यांनी नागरिकांचा विश्वास संपादित करत ऋणानुबंध निर्माण केले, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. शिवजन्म उत्सवानिमित्त अहमदनगरमधील बोलेगाव संभाजीनगर येथे माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या वतीने महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी आमदार संग्राम जगताप, धनश्री vikhe, राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी सभापती कुमारसिंह वाकळे, माजी नगरसेवक राजेश कातोरे, साधना बोरुडे, शैला गिरे, रजनी अमोदकर, श्यामल तिवारी, ज्ञानेश्वरी चाफे, मोनल भुसारे, पूनम राठोड, शिवानी वाजे, राजश्री राजहंस, श्यामल तिवारी, सहारा सय्यद, मीरा काकडे, अर्चना पवार, ज्ञानेश्वरी चाफे, पूजा शर्मा, श्रद्धा गुंजाळ, रत्ना बोरा, सीमा गुंड, गायत्री सातपुते, पल्लवी पानगव्हाणे, वैशाली मुके, नीता गोसावी, सुमन गिरी, साधना देशमुख, सुनीता मंचरकर, कल्पना गुंजाळ, मनीषा वांढेकर, श्यामल भवर, मीरा काकडे, रेखा काकडे, शीतल कराळे, स्वाती फुगारे, शुभांगी लांडगे, नम्रता तनपुरे, पल्लवी शेळके, श्रद्धा उंडे, राणी जगताप, प्रणाली मुसळे, पूजा कराळे, वैष्णवी बर्दे, स्वाती चौधरी, रोहिणी कराळे, संगीता गवंडे, रजनी अमोदकर, सुनंदा सरोदे, आशाबाई वले, मनीषा कुऱ्हाडे, रुपाली नलगे, कल्पना आडसूळ, अनिता सोनवणे, मनीषा पवार, उज्ज्वला वाघ, पूनम मरकड, पल्लवी निंबाळकर, प्रिया गंगावणे, मीरा सोनटक्के, प्रियंका राठोड, योगिता भागवत, सुनीता सूर्यवंशी, ऋतुजा लचके, सीमा ब्राह्मणे, ललिता भोसले, पुष्पा नाईक, अंबिका घोलप, ज्योती इंगळे, ज्योती बेरड, सुरेखा ठोकळ, साधना गायकवाड, दीपाली निकाळजे, सुवर्णा कराळे, नलिनी वाकळे, ऐश्वर्या गोफणे, श्वेता शेळके, राणी घोरपडे, प्रीती भोसले, प्रज्ञा चाफेकर, अनिता जगदाळे, कांचन शेरे, प्राजक्ता गायकवाड, शीतल अनाप, ज्योती इंगळे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. तर यावेळी बोलताना स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांचा विचार समाजात रुजवण्याचं काम आपल्या सर्वांना करावं लागणार आहे. यासाठी वर्षभर विविध कार्यक्रमांचं आयोजन होणं गरजेचं आहे. महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त विविध स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यात प्रथम क्रमांक मोनल भुसारे, द्वितीय क्रमांक पूनम राठोड आणि तृतीय क्रमांक शिवानी वाजे यांनी पटकावला. तर या स्पर्धेत बोलेगाव नागापूर परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला होता. सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली संस्कृती परंपरा जोपासण्याचं काम होत असतं. आपल्याला मिळालेला वारसा अखंडित सुरू राहावा यासाठी आपण सर्वजण मिळून काम करत आहोत. कार्यक्रमाच्या माध्यमातून चांगल्या विचारांचे लोक एकत्र येत असतात असं ते म्हणाले. तर सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना एकत्रित येण्यासाठी व्यासपीठ निर्माण होत असतं, तसेच त्यांच्या कलागुणांना वाव मिळत असतो. माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांचं प्रभागातील नागरिकांसाठी सुरू असलेलं कार्य कौतुकास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचा वारसा जोपासण्याचं काम आपल्या सर्व महिलांना करावं लागणार आहे. महिलांनी हाती घेतलेलं काम यशस्वीपणे होत असतं. कुमारसिंह वाकळे यांनी विकास कामांबरोबरच आपला प्रभाग स्वच्छ प्रभाग संकल्पना राबवली असून महिला यशस्वीपणे त्या पार पाडतील. सामाजिक उपक्रमात महिलांनी भाग घेऊन लोकचळवळ उभी करावी. माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांचं स्वच्छ सुंदर हरित प्रभागाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी महिलांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन धनश्री सुजय vikhe यांनी केलं.
नागापूर या प्रभाग क्रमांक 7 मधील आपल्या दत्त मंदिरामध्ये स्वर्गीय विशाल भाऊ वाकळे पाटील उद्यान या ठिकाणी आज इतका समजा पाऊस आला, वारा आलं, लाईट गेली तरी सुद्धा इतक्या माता भगिनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार व्यक्त होतो.
तर आपल्याला सगळ्यांना माहिती की आता आपली खासदारकीची निवडणूक जवळ आलेली आहे आणि आपल्याला संग्राम भायांच्या मार्गदर्शनानुसार आपल्याला सुजयदादा vikhe पाटील यांचं काम करायचंय आणि त्या कामासाठी म्हणजे आपल्या प्रभागासाठी सुजयदादांनी संग्राम भैयांनी भरपूर निधी आपल्या प्रभागाला दिला आणि अजूनही दोन्ही एका विचाराचे व चांगली माणसं काम करणारे निवडून आले तर आपल्या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मागच्या 5 वर्षात फक्त संग्राम भैयासोबत असताना एवढे काम आपण केले, तर अजून सुजयदादा सुद्धा सोबत आपल्या आले की तर आपल्या प्रभागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आणि संग्राम भैयांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सुजयदादा या शहरातून 1 लाख मतांचा लीड आपल्याला त्यांना या प्रभागातून मिळवून द्यायचा आहे. कारण चांगला माणूस निवडून आल्यावर कामं होतात हे आता मला नगरसेवक 10 वर्ष झाल्यामुळं मला अनुभव आहे. आणि ते आपल्या कार्यक्रमासाठी धनश्रीताई vikhe यांनी सुद्धा आपला वेळ काढून आपल्या कार्यक्रमाला आल्या. आता 2 कार्यक्रमांना ताईच आल्यात गमे साहेब, आता एका कार्यक्रमाला दादांना आणला, कारण आता दादा तर प्रचारादरम्यान येतीलच, पण ताईंची सुद्धा चांगली ओळख समजा आपल्या प्रभागामध्ये आता या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून झाली आहे. आणि अजूनही आपण येत्या काळामध्ये चांगले चांगल्या सभा आणि आपल्या लोकांना आपल्या विकासाकडं खेचण्यासाठी जे जे करता येईल ते ते करण्याची हे आपण करणार. आणि तुम्हाला सांगतो सर्वात जास्त मतांनी, म्हणजे मी मागच्या वेळेस सांगितलं, पण जेवढे तालुके असतील त्याच्यात सगळ्यात जास्त नगर शहरामध्ये आणि नगर शहरामध्ये माझ्या प्रभागात सर्वात जास्त मतदान हे सुजय दादांना होणार हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. कारण माझ्या प्रभागातले माणसं गरीब आहेत, कामगार आहे, शेतकरी आहे, पण शब्दाचे पक्के आहेत. एकदा ज्याच्यासोबत आले, तुम्हाला सांगतो गमे साहेब, मी अपक्ष या भागातून म्हणजे 24व्या वर्षी निवडून आलो, अपक्ष आलतो, कोणत्याच पक्षाने तिकीट दिलं नाही, पण जनतेने मला निवडून दिलं. दुसऱ्या वेळेस सुद्धा समजा 3 आम्ही चौघ राष्ट्रवादीतून 3 पडले, मी एकटा आलो परत. पण म्हणजे लोकांचं प्रेम आहे आणि ह्या भागातली माणसं कामाला किंमत देतात आणि शब्दाला पक्के आहेत. एकदा तुमच्यासोबत आम्ही आलो ते माणसं सगळे तुमचे मतरूपी धरा. म्हणजे शहरीकरणामध्ये जसं माणूस बदलतो तसे आमच्या भागात अजून तशी माणसं नाही. शेतकरी कामगार भाग आहे, गरीब भाग आहे, पण शब्दाला पक्के असे आमच्या सगळ्या माता भगिनी, सगळे वडीलधारी माणसं आणि सगळे मित्र परिवार आहे. आणि आम्हाला सुद्धा हे तुम्ही जे काकासाहेब म्हस्के रस्ता केला सुजय दादांनी, किंवा गणेश चौकापासून तर केशव कॉर्नरपर्यंतचा रोड केला, अतिशय तो गरजेचा रस्ता आपल्या प्रभागासाठी सुजय दादा आणि संग्राम भैया यांनी आपल्याला तो दिला. कारण आपण बघितलं की मागचे 5 वर्ष आपले किती हाल त्या रस्त्यामुळे झाले आणि आज त्यांच्यामुळं आपले हे हाल हे दूर होणार आहेत. आणि त्याचे उतराई होण्यासाठी किंवा कारण कोणत्याही माणसाने काम केलं तर त्याला एक अपेक्षा असते की या भागातून मला मतदान होईल आणि ते मतदान आपल्याला सुजय दादांना करायचे की जेणेकरून त्यांनी आता 5 कोटी दिला तर मतदान त्यांना एवढं आपल्या प्रभागातून टाकायचं का त्यांनी 10 कोटी निधी आपल्या प्रभागाला विकासासाठी दिला पाहिजे. कारण आपला प्रभाग हा विकासापासून लांब आहे. येत्या 10 वर्षातच फक्त मी नगरसेवक झाल्यापासून या प्रभागात कामं झाली, नाही तर याच्या आधी अगोदर काही कामे या भागामध्ये ताई नव्हत्या. म्हणजे पूर्वी 2001ला आम्ही नगरपालिकेमध्ये आलो आणि त्याच्यानंतर 1 ते 13 पर्यंत असे पुढारी निवडून गेले की ज्यांनी कधी काम नाही केलं. 13ला हा प्रभाग माझ्याकडे आला आणि जेवढं होईल तेवढं म्हणजे आतापर्यंत आपल्या प्रभागात 40-50 कोटी रुपयाचा निधी सगळं जर आपण बघितलं तर आतापर्यंत विकास कामं झाले तरी सुद्धा विकास बाकी दिसतो. आणि आता सुजय दादा आणि संग्राम भैया यांच्यासारखी माणसं निवडून आल्यावर अजून आपला प्रभाग हा शहरीकरणाकडे व विकासाकडे वळेल आणि त्यांच्याकडून मला निधी आणण्याची मदत होईल. त्यामुळं आपण सगळ्या जणांनी येत्या काळात सुजय दादांसोबत आणि संग्राम भैयांसोबत आपल्याला राहायचंय. आणि त्यांचं सुजय दादांचे चिन्ह सांगायची काही गरज नाहीये, त्यांचं चिन्ह कमळ आहे आणि आपलं घड्याळ आहे, पण तरी सुद्धा आपल्याला कमळाचं काम करायचंय. कारण आपल्या सोबत खासदारकीला आपल्या सोबत ते आहेत. म्हणजे बऱ्याच जणांचा असा भ्रम होतो का आता कुमार भाऊंचं तर चिन्ह घड्याळ आहे, पण कमळाला कसं मतदान करायचं. पण आता राज्यामध्ये देशामध्ये आपली त्यांची युती झाल्यामुळं आपल्याला कमळाचं काम हे आपल्याला करायचंय, भाजपचं काम आपल्याला करायचंय. कारण आपले माननीय अजितदादा हे त्यांच्या सोबत आहेत आणि त्यांच्यासोबत संग्राम भैया आहे. त्यामुळं आता आपल्याला कमळ या चिन्हावर सगळ्यांना आपल्याला मतदान करायचं आहे. एवढं बोलतो आणि पुन्हा एकदा धनश्रीताईंचे मनापासून आभार व्यक्त करतो की आमच्या छोट्या कार्यक्रमासाठी तुम्ही वेळ काढून आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
जय श्रीराम. माझ्या मागं एकदा सर्वांनी जोरात जय श्रीराम. आज बेलगाव येथे, बोलेगाव येथे शिवजन्म उत्सव सोहळा निमित्त आयोजित होम मिनिस्टर आणि खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजक खरं कुमारदादा वाकळे यांचं काम खरंच आपल्या परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं आहे. बऱ्याच जणांकडनं, दादांकडनं सुद्धा दादा तुमचं कौतुक खूप ऐकलेलं आहे की खूप चांगलं काम करतात आणि हेच खरं जनतेसाठी खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपले खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचं आता इलेक्शन आणि त्यांचं मतदान 13 मेला आहे आणि आता सर्वांनाच त्यांचं कामही माहिती आहे, ते कोण आहे, त्यांचं शिक्षण, त्यांचं बॅकग्राऊंड हे सगळंच माहिती आहे. त्याच्यामुळं मला फार काही त्यांच्याबद्दल सांगण्याची गरज नाही. खरं तर इथे तुमचा आशीर्वाद आणि तुमचा विश्वास एवढंच घेण्यासाठी मी आलेली आहे, कारण त्यांनी जितके पण कामं केली, म्हणजे जिथे पण मी आज फिरतीये प्रत्येकजण त्यांचं कौतुक करतंय, प्रत्येकजण त्यांनी काय काय कामं केली ते सांगतंय. आता आपल्या महिलांना माहितीच आहे की दादा कंटिन्यू परिसरात असतात आणि मी छोटं बाळ असल्यामुळं मी लोणीला आहे. तर आमचे बऱ्याचदा याच्यावर चर्चा होते. चर्चा म्हणण्यापेक्षा थोडंसं की घरी येत नाही बाबा, वेळेवर येत नाही, वेळ देत नाही. पण जेव्हा आता मी परिसरात फिरते तेव्हा खरं जाणवतं की हा जो परिवार आहे vikhe पाटील परिवार, हे सगळेजण म्हणतात की हे राजकारणी लोक नाही, हे समाजसेवक आहेत. आणि हे चांगल्या पद्धतीने मला जेव्हा फिरती तेव्हा दिसतंय की माझ्या पतिदेव तुमचे खासदार यांनी खरं किती चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि किती जवळपास आपण 10,000 कोटीचा निधी आपण नगर जिल्ह्यामध्ये आणलेला आहे. आणि आपल्याकडे कालावधीसुद्धा कमी होता, कारण आपली जी महायुतीचं सत्ता आहे, जी सरकार आहे, ती येऊन 1.5-2.5 वर्षच झालेली आहे, 1.5-2 वर्षच झालेली आहे आणि या 2 वर्षामध्येच आपण एवढा निधी आणलेला आहे आणि विकास कामं केलेली आहे. आता विकास कामं करण्याचं काही जास्त गरज नाही, कारण तुम्ही स्वतः बघतात की एवढा भव्य उड्डाण पूल नगरमध्ये आपण बनवलेला आहे आणि त्याच्यानंतर 3 MIDC खरं मंजूर करून घेतलेले आहे. जो मागच्या 5 वर्षाच्या वेळेस जेव्हा आम्ही प्रचाराला फिरायचो तेव्हा महिलांचा एक प्रश्न होता आम्हाला की दादांना असं काहीतरी करायला सांगा आमच्यासाठी की आमची मुलं जी नोकरीसाठी बाहेर गेलेली आहे आणि आम्ही इथं दोघं एकटेच राहतो, तर आमचे मुलं परत इथं येतील आणि पुढच्या पिढीला बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. ते उद्देशानेच खरं आपण 3 MIDC नगर जिल्ह्यासाठी मंजूर करून घेतलेले आहे, जेणे की आपली जे मुलं आहे, आपली जी पुढची पिढी आहे ती नगर जिल्ह्यामध्येच राहील. आणि दादांनी हे आश्वासनसुद्धा दिलेलं आहे की सगळ्यात पहिले तिथल्या कंपन्यांनाही सांगितलेलं आहे, ज्या पण कंपन्या येतील ते सगळ्यात पहिला प्राधान्य म्हणजे नगर जिल्ह्यातल्या मुलांना दिलं जाईल आणि त्याच्यानंतर गरज वाटली तर बाहेरचे मुलं आपण त्याच्यामध्ये घेऊ. खरं तर अशी खूप कामं आपण केलेली आहे, महिला बचत गट, महिला सक्षमीकरण आणि आनंदाची बातमी म्हणजे आपण एक बचत गट भवनही खूप सुंदर नगरमध्ये बनवलेलं आहे. त्याचं काम जवळपास होत आलेलं आहे, 1 वर्षात तयार होऊन जाईल. तिथे आपण महिलांसाठी चांगले चांगले त्यांना पाहिजे ते क्लासेस आपण घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपले लाडके पंतप्रधान यांनीही महिलांच्या सक्षमीकरणामध्ये काहीच मागं राहिलेली नाही. त्यांनी पाहिजे इतके चांगली चांगली पावलं उचललेली आहे. त्याच्यामध्ये एक सुंदरसा ॲप म्हणजे सरळ ॲप म्हणून आहे, कारण बऱ्याच महिलांमध्ये आता मी फिरते आणि त्या आम्हाला रोजगाराविषयी बोलतात आणि आम्हाला बचत गटामार्फत काही क्लासेस मिळतील का ह्याविषयी बोलतात. म्हणून आज महिला इथे आहे म्हणून मी उल्लेख करते की एक सरळ ॲप म्हणून आपले लाडके पंतप्रधान नरेंद्रजी modi यांनी बनवलेलं आहे, ज्याच्या अंतर्गत इतके चांगले चांगले कोर्स अवेलेबल आहेत की ते तुमच्या वेळेनुसार तुम्ही त्यांना लॉग इन करू शकतात आणि ते सर्टिफाईड कोर्स आहे आणि ते फ्री आहेत. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्येही सुद्धा चांगले कोर्स शिकवू शकतात. आणि तुम्हाला अजूनही असं समोर एखादा टीचर पाहिजे असेल तर तेही आपल्या बचत गटा भवनमध्ये आपण जेव्हा तयार होईल तेव्हा आपण टीचर बोलूनही तुम्हाला जे क्लासेस पाहिजे ते अवेलेबल करून देऊ शकतो. त्याच्यानंतर महिलांमध्ये आपण जे गिरणी वाटप वगैरे बऱ्याच वस्तूंचं सुद्धा वाटप केलेलं आहे. मला माहीत नाही आपल्या या वॉर्डमध्ये वगैरे किती वाटप झालेलं आहे, पण नसल झालं तर नक्कीच तुमचा अर्ज वगैरे तो द्या आणि आपण प्रयत्न करू आपण महाभीमच्या अंतर्गत किंवा काय ज्या योजना असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. जनसेवामार्फत आपण हे सगळे कामं करतो आणि नक्कीच ते कामं आपण पुढेही करू. आता मला काही जास्त बोलण्याची गरज नाही, फक्त एवढंच सांगू इच्छिते की आपल्याला पंतप्रधान नरेंद्रजी modi यांना पंतप्रधान पुन्हा एकदा बघायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना आपल्या दादांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यायचं काम करायचं आहे. आणि मला खात्री आहे की पूर्ण नगर जिल्हा हा vikhe पाटील परिवाराचं काम बघितलेलं आहे आणि vikhe पाटील परिवारासोबत आहे. तर 13 तारखेला नक्की, आणि तुमचे जे पण मुलं नातेवाईक बाहेर असतील, बाहेर शिक्षणासाठी बाहेर नोकरीसाठी असतील, त्यांना कृपया करून मतदानाच्या दिवशी नक्कीच बोलवा. आणि नक्कीच आपला प्रत्येक नागरिक जागरूक आहे, त्यांना माहिती आहे की त्यांचं एक दिवसाचा त्यांचं एक मत हे किती महत्त्वाचं आहे आणि किती मूल्याचं आहे. आणि नक्कीच ते येतील आणि तुम्हीही त्यांना बोलवा, जेणे की जास्तीत जास्त मतं आपल्याला दादांना देता येतील. आणि तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम हे असंच vikhe पाटील कुटुंबावर कायम राहू द्या आणि आम्हीही जास्तीत जास्त तुमची सेवा करण्याचा प्रयत्न नक्की करतच राहू. धन्यवाद.
आयोजन आणि ज्यांनी आयोजन केलं असे आपल्या सर्वांचेच लाडके नगरसेवक, माजी सभापती व आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष राज्याचे आदरणीय Kumar wakle Patil यांच्या प्रयत्नातून आणि आत्ताच यांचं मनोगत व्यक्त झालं अशा सौ धनश्रीताई vikhe पाटील आणि उपस्थित सर्वच. खरं तर कुमार भाऊंना म्हणलं होतं की धनश्रीताई बोलले तर आता मी काय बोलत नाही, ते म्हणले तुम्ही शुभेच्छा दिल्या पाहिजे.
पण आता आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. प्रथमतः मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी धनश्रीताईंनी सांगितलं की कुमार भाऊंच्या कामाबद्दल त्यांनी सुजयदादांच्या मार्फत बरंचसं काम कसं आहे त्यांचं ऐकलेलं आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की कुमार भाऊचं काम हे फक्त वार्डापुरतं मर्यादित नाही, ते शहरापुरतं सुद्धा मर्यादित नाही, तुम्हाला ते जिल्ह्याला कामाला येणार माणूस आहे. कारण की संग्राम भाई अनेक वेळा सांगत असते की कुमार भाऊचा मी कुठल्याही तालुक्यात गेलो की कुमार भाऊचा कार्यकर्ता जवळ येतो आणि सांगतो, भैया आम्ही कुमार भाऊचे सहकारी आहेत. मी बी त्यांना बऱ्याच वेळा म्हणत असतो कुमार भाऊंना, अरे आपलं वार्ड सोडून तुम्हाला जिल्ह्याचं काय करायचं? ते म्हणतात, मी काय कोणाकडे जात नाही. पण लोकांचं प्रेमच त्यांच्यावर इतकं की लोक त्यांना शहरातून जिल्ह्यातून भेटायला किंवा त्यांच्या कामानिमित्त भाऊंकडे येत असतात. आणि अशा प्रकारचं त्यांचं काम हे आपल्या शहरासाठी, प्रभागासाठी, जिल्ह्यासाठी आहे. ताईंच्या सांगण्यातून आलं की भरपूर विकास कामे या भागात झालेली आहेत, भरपूर निधी या शहराच्या व जिल्ह्यासाठी आलेला आहे. आणि येणाऱ्या काळात सुजयदादांना विजयी करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एक संकल्प करायचा. तर सगळ्यात महत्त्वाचं आम्ही तुम्हाला ताई सांगतो या ठिकाणी की संग्राम भैया तुमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला नगर शहरात काय नगर जिल्ह्यात काय दुसरं कोणाची गरज असं वाटत नाही आम्हाला आहे. कारण की आम्ही ह्या प्रक्रियेत तळागाळापर्यंत खालीपर्यंत काम करणारे माणसं आहेत. आणि आज आपण पाहतो की राष्ट्रवादी congress पार्टी ही नगर शहरामध्ये अतिशय ताकदीने, मजबूतीने आणि विशेष म्हणजे विकास कामाने आणि लोकांच्या विश्वासाने ही पार्टी उभी आहे. आपण पाहतो की पेपरमध्ये आपण गेल्या काही काळात अनेक बातम्या वाचल्या असतील. आज शहरासाठी आणि जिल्ह्यासाठी निधी आणण्यासाठी स्पर्धा लागल्याने झाले. आपण संग्राम भायामार्फत शहरासाठी इतका मोठा निधी उपलब्ध केला आहे, सुजयदादांमार्फत इतका मोठा निधी उपलब्ध केला आहे. तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळात नगर शहरातले कुठलेही रस्ते, कुठलेही विकास काम येणाऱ्या काळात बाकी राहणार नाहीत. आणि आमची एक मनोमन इच्छा आहे की संग्राम भाई आणि सुजयदादा ह्या दोघांची युवकांची जोडी अधिकच्या काळात जर नगर शहरासाठी, नगर शहर जिल्ह्यासाठी जर ताकदीने उभं राहिली, ते नगर शहर पुण्या, औरंगाबाद, सॉरी संभाजीनगर, किंवा अजून इतर मोठे मोठे जे शहर आहेत त्या शहराच्या गणतीमध्ये आपलं शहर जाईल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा कुमार भाऊ वाकळे पाटील यांचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही अतिशय नागरिकांसाठी, प्रभागातील लोकांसाठी चांगले कार्यक्रम घेत असतात. त्याच्यामुळे हे काय आता याच्यानंतर खासदारकी आहे, खासदारकीनंतर मला वाटतं आमदारकी होईल आणि मग नगरसेवकचं इलेक्शन आहे. पण कुमार भाऊच्या इलेक्शनला काही मिटिंग कोणाला घ्यायची गरज पडणार नाही असा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या विशाल भाऊ वाकळे उद्यानामध्ये दत्त मंदिराच्या प्रांगणामध्ये आज हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम कुमार भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खरं तर आपल्याकडं कुमार भाऊ हे सातत्याने वेगवेगळे उपक्रम काही ना काही औचित्य साधून हे सातत्याने अगदी बालमुलांकरता असतील, ज्येष्ठ आमच्या ज्येष्ठ नागरिकांकरता असतील किंवा आपल्यासारख्या माता भगिनींच्या दृष्टिकोनातून असतील की सातत्याने त्यांच्याकरता काही ना काही वेगळं व्यासपीठ निर्माण करण्याचा प्रयत्न हा कुमार भाऊंच्या माध्यमातून त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून होत असतो. आणि यावर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य त्यांनी साधलं आणि त्या माध्यमातून आपल्याकडं एक माता भगिनींकरता एक वेगळा कार्यक्रम कुठेतरी लोकांकरता आता सुट्ट्याचे दिवस सुरू झाले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण पाहतो की शहरामध्येच नाही तर वेगवेगळ्या ठिकाणी आज आपल्याला ही जयंती साजरी होत असताना पाहायला मिळत आहे. आत्ताच आपल्याला त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली एक भव्यदिव्य असा गोलेगाव भागामध्ये एक पुतळ्याचं देखील अनावरण झालेलं आहे. आणि पुतळे जे ज्या ज्या ठिकाणी उभा राहतात, ज्या ज्या भूमीमध्ये पुतळे उभा राहतात तर त्या भूमीला निश्चित एक वेगळं महत्त्व आणि एक वेगळेपण त्या पुतळ्यांच्या निर्मितीनंतर आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं कुमार भाऊंचा प्रयत्न होता की ह्या भागामध्ये देखील तशा प्रकारचं एक काहीतरी पुतळा निर्माण झाला पाहिजे आणि त्याच्यातनं जो एक वेगळा विचार हा तरुणांकरता प्रेरित होतो आणि त्या भागामध्ये एक वेगळं वातावरण त्या पुतळ्याच्या माध्यमातून निर्माण होत असतं. आणि म्हणून आजच्या निमित्तानं देखील त्यांनी या जयंतीचं औचित्य साधून तो एक उपक्रम हाती घेतलेला आहे. मनापासून कुमार भाऊंना मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आपण सर्व माता भगिनी ह्या चांगल्या मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात, आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्वांना उपस्थितांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
Bureau report, news today 24, Ahmednagar.